प्रभाग क्रमांक आज हेरंब प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष उर्फ नाना इंदलकर यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला प्रभागात असलेल्या एकंदरीत समस्या या हेरंब प्रतिष्ठानतर्फे सोडवण्याचा गेल्या पंचवीस वर्षापासून काम करत आहे मात्र सरकारी योजना आणि निधी असल्याशिवाय कोणताच विकास साधता येत नाही हे तितकंच सत्य आहे म्हणूनच प्रभागातील नागरिकांच्या इच्छेचा आदर करत मी आपली उमेदवारी जाहीर केली आहे असे मत यावेळी बोलताना नाना इंदलकर यांनी व्यक्त केले आता मी हिरम प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले वीस वर्ष समाज कार्यामध्ये सक्रिय आहे माझे संपूर्ण मित्रपरिवार माझे सर्व माझ्या पेटीतील नागरिक मला सहकार्य करत असतात मी या प्रभागात उभा राहायचं अपक्ष कारण असं आहे की हा प्रभाग जो आहे तो सातारा शहरामधील मध्यवस्तीतला हा प्रभाग आहे तिथल्या काही स्थानिक लेवलच्या ज्या काही अड अडीअडचणी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांना त्या गोष्टी पू साध्य करण्यासाठी नागरिकांच्या सुखसोयी त्यांना व्यवस्थित मिळण्यासाठी मी या प्रभागातून इच्छुक आहे उमेदवारी त्याचबरोबर हा प्रभाग जो आहे तो मध्यवस्थित असल्याकारणाने याच्यामध्ये सारखी बाजारपेठ खनाळी म्हणतो आपण तिथं त्याचबरोबर राजपथ त्याच्यामध्ये येतो राजवाडा एरिया येतो या एरियामध्ये वाहतुकीच्या फार मोठ्या समस्या आहेत त्याचबरोबर इथल्या पार्किंगच्या समस्या आहेत त्याचबरोबर इथं रॅश ड्रायविंग काय राजपथावरच्या काही तरुण वर्ग जो करतो काय वेळेस रात्रीच्या वेळेस ते त्याच्यावर उपाययोजना व्यवस्थित करण्यासाठी मी या प्रगाम प्रभागामध्ये व्हायचंच माझं ॲक्च्युल कारण आहे त्याचबरोबर इथले हॉकरचा फार मोठा प्रॉब्लेम आहे जेणेकरून फुटपाथवर हॉकर जे आहेत त्यांची व्यवस्था व्यवस्थित झालेली नाही आजपर्यंत त्यांचं देखील उपजीविकेचं साधन काहीतरी व्यवस्थितपणे या प्रभागाच्या माध्यमातलं योग्य त्या ठिकाणी त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी आपण या प्रभागामध्ये त्यांचा विचार करतो सरकारामध्ये आत्ता दोन्ही राज्यांची सत्ता राहिलेली आहे तुम्ही आज उमेदवारी आदर झाल्या तुम्ही तुम्ही कुठल्याही राजाकडे मागणी न करता तुम्ही स्वतः एकल्या चिलोरीची अपक्ष भूमिका घेतलेली आहे असं काय झालेलं आहे नाही आता काय आहे तिथं खूप गर्दी <laughs> आहे आणि मला तर काम करायचं मला थांबायचं नाही आहे त्यामुळं मी आपलं बसलेला आहे